हाय फ्रेंड्स, Swad Kitchenमध्ये मी स्वाती आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. तर जास्त तामझाम न करता आज आपण सोप्यात सोपा Aalu paratha करणार आहोत. तर इथे बघा किती मस्त छान हा पराठा दिसत आहे ना, खरपूस असा मी भाजून घेत आहे. तर चला आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया Swad Kitchenमध्ये जाऊन. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि एक लाईक देखील करा. तर इथे पहा माझ्याकडे आहेत ना चपात्या शिल्लक राहिलेल्या आहेत, तीन आहेत चपात्या. तर आता मी याचा ना पराठा करणार आहे. तर तो तुम्ही बोलणार की पराठा कसा, तर मी तुम्हाला दाखवते बघा. तर सर्वप्रथम इथे तीन बटाटे मी उकडून घेतलेले आहेत, ते छान मस्तपैकी असे कुस्करून घ्यायचे आपल्याला. तर तुम्ही या ह्या इथे स्मॅशरचा देखील वापर करू शकता किंवा हाताच्या साहाय्याने, चमच्याच्या साहाय्याने देखील करू शकता. तर छान असे आपल्याला कुस्करून घ्यायचे आहेत सर्वप्रथम. तर इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे, धने जिऱ्याची पूड घेतलेली आहे आणि चाट मसाला घेतलेला आहे. तो आता सर्व आता हे मसाले आहेत ते आता मिक्स करून घ्यायचे आहेत त्या बटाटेमध्ये. आणि कांदा घ्यायचा आहे बारीक कापून आणि मस्त अशी खूप सारी कोथिंबीर घ्यायची आहे आणि छान मस्तपैकी असं मिक्स करून घेऊया आपण. तर ते ह्या इथे तुम्ही हिरवी मिरची देखील कापू म्हणजे टाकू शकता. तर इथे पाहू शकता हे जे आपण बट बटाटे घेतलेले होते त्याचं मिश्रण करून ठेवलेलं होतं ते झालेलं आहे रेडी. तर आता चपाती घ्यायची आहे. या इथे मी एक चपाती घेतलेली आहे. तर चपातीला हे मिश्रण आता लावायचं आहे. तर सर्वप्रथम काय करायचं की कोणताही सॉस घ्यायचा. मी इथे ना शेजवान चटणी घेतलेली आहे, तर तो सर्व बाजूनी पसरून घेणार आहे. तुम्ही इथे चिली सॉस घेऊ शकता किंवा टोमॅटो सॉस देखील वापरू शकता. आणि असं पसरून झालं ना की मग हे जे बटाट्याचं आपण जे केलेलं आहे ना मिश्रण ते सर्व बाजूनी पसरून घ्यायचं आहे. हलकासा असा लेअर द्यायचा आहे. तर याच्यामध्ये आमचूर पावडर जी टाकलेली असते ना त्याच्यामुळे मस्त असं तिखट आणि म्हणजे असं चटपटा म्हणतात ना तसं छान लागतो हा पराठा. तर आहे की नाही अगदी सोप्यात सोपा हा पराठा. तर सर्व बाजूने आता मी पसरून घेत आहे. एका साईडला मी पॅन देखील तापत ठेवलेला आहे. तर या इथे प्रथम तव्याला तेल ग्रीस करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा हा पराठा ठेवायचा आहे. जो बॅटर लावलेला भाग आहे तो खाली यायला पाहिजे. आणि छान तीन ते चार मिनटं असं हलक्या हाताने प्रेस करत हे करायचं आहे, पसरून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचं आपल्याला. आणि वरून पुन्हा एकदा मी तेल टाकून घेतलेलं आहे. असा क्रिस्पी असा आपण करून घे.
तर ह्या इथे बघा खालच्या बाजूने ना पसलेला आहे. तर आता मी पु पुन्हा एकदा म्हणजे पसवून घेत आहे. असा क्रिस्पीपणा आणायचं आहे आपल्याला. आणि पुन्हा एकदा हवं असल्यास तेल लावू शकता तुम्ही किंवा बटर लावू शकता. असा मस्त असा खरपूस असा भाजायचा आहे हा पराठा. गॅस शक्यतो कमी मीडियमच ठेवायचा आहे, कमी किंवा कमीच ठेवायचा आहे. आणि मस्त असा चटपट आपला पराठा बघा कसं खाण्यासाठी रेडी आता होणार आहे. तर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मुलांच्या टिफिनलाही देऊ शकता. पटकन असा होणार आहे हा. इथे बघा आपला गरमागरम हा Aalu paratha रेडी झालेला आहे पुदिन्याच्या चटणीसोबत. चला आता आपण सर्व करूया. किती मस्त आहे ना हा, जगातील सर्वात सोपा पराठा आहे. तर तुम्ही नक्की करा आणि ही रेसिपी केली की मला सांगा कशी झालेली आहे ती. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय आणि छान छान मस्त खावा.